राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम पंचवीस जुलै भगवंताचे नाम सोडू नका संकल्प ही फार मोठी शक्ती आहे इच्छा जर खरोखर अति प्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही तसेच भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छा धारण केली तर भगवंत भेटतो प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी त्या सभावतच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही याच्या उलट भगवंत स्वतः पूर्ण असल्यामुळे आपली वासनांची पूर्ण तृप्ती होऊन त्या क्षीण बनतात आणि नंतर आपोआप नाही होतात म्हणून नेहमी भगवंत मला हवा अशी इच्छा करीत जावे त्याचे नाम घेणे म्हणजे तू मला हवास असे म्हणणेच होय खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतो आपला देह हो आणि प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात वागावे म्हणजे आपल्याला कधी कमी पडणार नाही नामात एक विशेष आहे विषयाकरता जरी नाम घेतले तरी विषय प्राप्त होऊन असते म्हणून कशा करता का होईना नाम घ्या पण निर्विषय होण्या घेतले तर काम शीघ्र होईल साधन तेच आणि साध्य ही तेच नामच एक सत्य आहे या दुसरे सत्य नाही या दुसरे साधन नाही असा दृढ भाव असावा आपण कोणतेही कृत्य खुर। करीत असताना ज्याकरिता ते आरंभले ते जसे नेहमी आपल्या डोळ्यासमोर असते

करता ते नाम सांगतात नाम घेणे म्हणजे मी विषयाचा नाही भगवंताचा आहे असे मनाला सांगणे मनात तशी जाणीव उत्पन्न करणे आणि ही जाणीव टिकवण्याकरता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणे म्हणजे तेच नाम सतत घेणे भगवंत खरोखरच मनापासून ज्याला हवं आहे त्याचे काम झालेच पाहिजे आपल्याला जगातला मान लौकिक पैसा विषय इत्यादी काही नको असे वाटते का तसे नसेल तर भगवंत मला हवा आहे असे नुसते तोंडाने म्हणणे बरोबर नाही ज्याला भगवंताचे प्रेम जोडायचे असेल त्याने जगाचा सोडला पाहिजे जगाच्या मागे आपले साधन बुडवून बसाल तुम्ही सतत भगवंताचे नाम घ्यावे आणि मनापासून भगवंताला आळवावे तुम्ही कितीही पतीत असला तरी पावर होऊन जा हा माझा तुम्हाला आशीर्वाद જય જય રઘુવીર સમર્થા ચો જો જો સંકલ્પ ઉઠે તો તો રામ સ્મરણ યુક્ત